Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हां.
कुरुल पंढरपूर अ, राज्य महामार्ग गेल्या अनेक वर्षापासून अडगळीत पडलेला होता. या रस्त्यावरती अनेक प्रकारचे खड्डे होते, भले मोठे खड्डे होते. पावसाळ्यातील हे खड्डे पाण्याने भरायचे, तर उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये या खड्ड्यातून अक्षरशः धूळ उडत होती. या संदर्भात अ, मी स्वतः मुख्यमंत्री महोदय, बांधकाम मंत्री आणि उपमुख्यमंत्री, महाविकास आघाडी सरकारच्या या मंत्र्यांना रक्ताने पत्र लिहून या संदर्भात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला होता. याची कोणतीही दखल तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने घेतली नव्हती. तदनंतर पावसाने भरलेल्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये रक्तदान आंदोलन करून अ, पुन्हा एकदा आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. यासाठी जवळपास शेकडो रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान आंदोलनात सहभाग नोंदवला, मात्र याची तरीही दखल को- अ, दखल घेण्यात आली नाही. या संदर्भात वारंवार म तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील किंवा पंढरपूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील यांच्याशी संपर्क करून वेळोवेळी या संदर्भात अ, त्यांच्याशी विनंती केली होती. सतत विनंती करतोय, मात्र कोणतीच दखल घेतली गेली नव्हती. आमचे नेते राज्यसभेचे खासदार अ, धनंजय महाडिक हे जेव्हा राज्यसभेवर निवडून आले त्यावेळेस त्यांना या रस्त्यासंदर्भात पहिलं निवेदन दिलं आणि निवेदन देऊन या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा विनंती अ, मी या ठिकाणी केली आणि त्यांनी तात्काळ राज्य सरकारकडून अ, वीस कोटी रुपये मंजूर करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि वीस कोटी रुपये सध्या रस्त्याच्या डागडु डागडुजीला मंजूर आहेत. मात्र वीस कोटी रुपयेवरती हा रस्ता थांबणार नसून या रस्त्याला भरीव आणि भक्कम निधीची गरज आहे. हा रस्ता डागडुजीकरण किंवा ख अ, त्याची मलमपट्टी करून भागणार नाही, तर याला रस्त्याला नूतनीकरण होणं गरजेचं आहे. याचा टू लेन फोर लेन मजबूत होणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही पाठपुरावा करा असं सतत मी अ, आमचे नेते खासदार धनंजय महाडिक यांना सांगत होतो, यांच्याशी संपर्क करत होतो. अ, त्यांनी देखील वारंवार सांगितले की मी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी या संदर्भात अनेकदा बोललेलो आहे आणि आजच त्यांनी सकाळी व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाठवला की अ, काल संसदेच्या हिवाळी अधिवेशनात त्यांनी या रस्त्यासंदर्भात आवाज उठवलेला आहे, प्रश्न मांडलेला आहे आणि लक्षवेधी मांडलेली आहे. मला आशा आहे, अपेक्षा आहे की खासदार धनंजय महाडिक या रस्त्याचा प्रश्न लवकरच मार्गी लावून हा रस्ता पूर्णपणे मजबूत करतील, कारण की या रस्त्यावर त्यांचं प्रेम आहे, इथल्या भागातील जनतेवरती त्यांचं प्रेम आहे. कुरुल असेल, कामती असेल, पंढरपूर असेल, हे तिन्ही तालुके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.